नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार आपलं स्वागत करतो. आज सव्वीस एप्रिल दुपारचे एक वाजत आहेत. आज आपण पुढील तीन दिवसाचा सव्वीस एप्रिल, सत्तावीस आणि अठ्ठावीस एप्रिलचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर एक डब्ल्यू डी हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात आलेला आहे. त्याच्यामुळे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या उंच पर्वतरांगांच्या भागात हलक्या मध्यम हिमवृष्टीचा अंदाज आहे. तसेच खालचे जे राज्य आहेत पंजाब, हरियाणा या भागात, हिमाचल प्रदेश या भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज पुढील दोन दिवसासाठी राहील. त्याच्यानंतर राजस्थानच्या आसपास एक उलट्या दिशेने फिरणारी चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. महाराष्ट्रापासून कर्नाटकपर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय आहे. दोन्ही समुद्रात अँटीसायक्लॉन म्हणजेच घडे घड्याळाच्या दिशेने फिरणारी चक्राकार हवेची स्थिती दोन्ही समुद्रात सक्रिय आहेत. आता ही जी ट्रफ आहे मध्य प्रदेशपासून कर्नाटकपर्यंतची, यामुळे आपल्या राज्यात मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र तसेच विदर्भातील पश्चिमेकडील जिल्ह्यात मागील काही दिवसापासून पाऊस सक्रिय आहे. त्यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर ही सध्या साडेदहाची सॅटेलाईट इमेज आहे. तर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अकोला तसेच जळगाव, नाशिकचा मध्यवर्ती भाग, पालघरचे काही भाग या भागातून अंशतः ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. मात्र पाऊस सध्या कुठेच सक्रिय नाही आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा म्हणजे सव्वीस एप्रिलचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर सत्तावीस आणि अठ्ठावीस एप्रिलचा. तर आज सव्वीस एप्रिल, आज जी पावसाची शक्यता आहे ती अशाच प्रकारे अकोला, वाशिम, जालना, बीडचे उत्तर भाग, पुणे, सातारा, अहमदनगर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच सव्वीस एप्रिलसाठी राहील. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल. हा हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल, कुठेतरीच मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. याच्यानंतर कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, सांगली, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीडचे दक्षिण भाग स्थानिक ढग निर्माण झाला एका दुसऱ्या ठिकाणी तरच पावसाची शक्यता, अन्यथा पावसाची शक्यता नाही आहे. विदर्भात सुद्धा तशीच परिस्थिती राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली स्थानिक ढग निर्माण झाला एका दुसऱ्या ठिकाणी रात्रीच्या वेळी किंवा मध्यरात्री तर एकाच दुसऱ्या ठिकाणीच एका दुसऱ्या गावासाठी मेघगर्जना व हलका मध्यम पाऊस होऊ शकतो, अन्यथा पावसाची शक्यता या भागातून सुद्धा नाही आहे. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यातून कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता आज म्हणजेच सव्वीस एप्रिल रोजी नाही आहे.
त्यानंतर हा झाला आजचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला सत्तावीस एप्रिलचा, तर उद्यासुद्धा नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम तसेच जालना, परभणी, बीड, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर या सर्व पट्ट्यातून स्थानिक पातळीवर ढग निर्माण होतील आणि तुरळक ठिकाणी दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. पण हा पाऊससुद्धा सार्वत्रिक असा नसेल, तुरळक ठिकाणीच राहील. उर्वरित नांदेड, लातूर, सोलापूर, धाराशिव, सातारा, पुणे पावसाची शक्यता उद्या दिसत नाही आहे. तरीसुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला एका दुसऱ्या गावासाठी घाट भागाच्या किंवा डोंगर भागाच्या आसपास तर पावसाची शक्यता एका दुसऱ्या ठिकाणी राहू शकते. पण त्याच्यानंतर सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात पावसाची शक्यता उद्यासाठी नाही आहे. विदर्भात सुद्धा गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ पावसाची शक्यता उद्या म्हणजेच सत्तावीस एप्रिल रोजी नाही आहे. त्याच्यानंतर अठ्ठावीस एप्रिलचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर अठ्ठावीस एप्रिल रोजी थोडंफार विदर्भात अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया तसेच यवतमाळचे उत्तर भाग, अकोला, बुलढाणा, जळगाव, नंदुरबार, धुळे हा जो उत्तरेकडील सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज अठ्ठावीस एप्रिल रोजी दिसत आहे. त्याच्यानंतर गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ पावसाची शक्यता काय नाही आहे. तसेच नांदेड, परभणी, बीड, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर स्थानिक ढग निर्माण तर झाले तरच पावसाची शक्यता, अन्यथा पावसाची शक्यता नाही आहे. सोलापूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर, पुणे, नाशिक या सर्व जिल्ह्यातून पावसाची शक्यता ही अठ्ठावीस एप्रिल रोजी नाही आहे. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत सुद्धा अठ्ठावीस एप्रिल रोजी पावसाची शक्यताही नाही आहे. तर हा झाला पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी म्हणजे सव्वीस एप्रिलसाठी यवतमाळ, अमरावती, वर्धा तसेच अकोला, वाशिम, जालना, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, अहमदनगर, नाशिक या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. त्याच्यानंतर धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, धुळे, नंदुरबार या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने तसेच पुणे या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट आजसाठी दिलेला आहे. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग उष्ण गरम दिवस राहण्याचा अंदाज आजसाठी म्हणजेच सव्वीस एप्रिलसाठी हवामान खात्याने अंदाज दिलेला आहे. त्यानंतर तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर विदर्भातील आजचं तापमान हे चाळीस अंश सेल्सिअस ते एक्केचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. तसेच विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे, मराठवाडा या सर्व जिल्ह्यातील तापमान हे अडतीस अंश सेल्सिअस ते चाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र हे जे सर्व जिल्हे आहेत मध्य महाराष्ट्र, या सर्व जिल्ह्यातील तापमान हे एकोणचाळीस अंश सेल्सिअस ते एक्केचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. मुंबई विभाग व कोकण विभागातील या सर्व जिल्ह्यातील तापमान हे छत्तीस अंश सेल्सिअस ते अडोतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजचं रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. त्यानंतर बऱ्याच जणांच्या अशा पण कमेंट येत आहेत की हा जो पाऊस आहे हा पूर्णपणे कधी थांबणार आहे, तर थोडंफार एकोणतीस तीस एप्रिलपर्यंत हा पाऊस चालेल, वेगवेगळे भाग बदलत, पण एक मेपासून राज्यातील हा पाऊस पूर्णपणे थांबण्याचा अंदाज आहे. एक मे पासून पुढील दोन ते तीन दिवस, आज आहे सव्वीस एप्रिल, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एप्रिल एकतीस एप्रिलपर्यंत पुढील चार ते पाच दिवस हा पाऊस वेगवेगळे भाग बदलत पडेल, पण एक मेपासून हा पाऊस पूर्णपणे थांबण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. आणि आज आणि उद्या तुमच्या जिल्ह्यात जर पाऊस झाला तर व्हिडिओ काढा आणि आपल्या इंस्टाग्रामच्या हवामान अलर्ट या आय डीवर तो व्हिडिओ नक्की पाठवा. आपण तो व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्कीच टाकू. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.